नमस्कार, माझं नाव सुनील दत्तात्रय सांबरे. माझ्या फर्मचं नाव आहे कृषीधन कृषी सेवा केंद्र, बदलापूर. मी या क्षेत्रामध्ये दोन हजार दहापासून आहे आणि ह्या क्षेत्रात येण्यापूर्वी मी बऱ्याचशा मार्केटिंग फील्डमध्ये काम केलेलं आहे. आणि मुळातच मी agriculture म्हणजे माझ्याकडं जो द भात शेती आणि वर्गस भाजीपाला असा जो दहा ते बारा एकर माझ्या माझ्याकडे लागवड आहे. मग त्या शेतीचा अनुभव हा मला पूर्वीपासूनच आहे आणि त्या अनुषंगानेच मी माझं ॲग्रो सेंटर चालू केलं आहे. तर ॲग्रो सेंटर चालू करत असताना ज पंधरा वर्षाच्या अनुभवामध्ये सात वर्ष मी पितांबरीबरोबर काम करतो. त्या सात वर्षामध्ये आमच्याकडं जो मेन प्रोडक्ट आहे पितांबरीचा गोमय म्हणून, त्या गोमय प्रोडक्टच्या अनुषंगाने आम्ही पितांबरीबरोबर जोडलो गेलो आणि त्यांच्याबरोबर त्याच्या प्रोडक्ट्सविषयी असलेल्या विश्वासार्हता, त्या प्रोडक्टमध्ये असलेला दम, त्या प्रोडक्टमध्ये असलेली जान, यानुसार या अनुषंगाने आम्ही आतापर्यंत त्या पितांबरीबरोबर आम्ही जोडले गेलेलो आहेत. आणि गोमयचं जर सांगायचं झालंच तर माझा वैयक्तिक अनुभव आहेच, परंतु शेतकऱ्यांचे सुद्धा खूप अनुभव आहेत. त्याच्यामध्ये एक अनुभव मला घ्यायचा झाला तर माझा बदलापूर जे गाव आहे त्या गावाच्या नजदीक एक शेतकरी होता. त्या शेतकऱ्याला युरिया घेण्यासाठी तो माझ्या दुकानामध्ये आला होता. माझ्याकडं युरिया नव्हता, तर त्याला सांगितलं युरिया माझ्याकडे दोन ते तीन दिवसामध्ये येणार आहे, परंतु तो शॉर्टेज असल्यामुळे आला नाही. तर त्याच्या चार पाच फेऱ्या झाल्या. त्याला एक दिवस असं सांगितलं मी की माझ्याकडे युरिया नाही आहे, हवा असल्यास गोमय घेऊन जा, यूज करा आणि नंतर पैसे द्या. तर तो एक दिवस तो पुन्हा एकदा एक दुसरी फेरीला येऊन त्यांनी तो गोमय आपलं प्रोडक्ट घेऊन गेला. प्रोडक्ट घेऊन गे जाऊन त्याने आपल्या शेतामध्ये ते टाकून दिलं. गोमयचा त्याला आलेला अनुभव त्यांनी पाच सहा दिवसामध्ये त्याला थोडाफार अनुभव आला. आठ दिवसामध्ये त्याला खूपच चांगला अनुभव आला आणि तो माझ्याकडे पुन्हा गोमयची मागणी काही तरी केली आणि त्यावेळेस गोमय संपलेलं होतं, युरिया आलेला होता. त्याला मी म्हणायचो की आता माझ्याकडं गोमय शिल्लक, गोमय संपलं, युरिया आहे तर युरिया घेऊन जा. तर शेतकरी म्हणतो की नको मला युरिया नको, मला गोमय हवा आहे. दहा दिवसानंतर पुन्हा माझ्याकडे गोमय आला, तो गोमय घेऊन गेला आणि त्याच्या त्या त्यानंतर त्याला जो आलेला भाताचा पिकाबद्दल, पिकाचा फुलोरा, पिकाचं उत्पादन या गोष्टी मी सगळ्या कंपनीला सांगितल्या. कंपनीचे एक्झिक्युटिव्ह, सेल्सवाले येऊन त्यांनी तो प्लॉट बघितला. त्याच्यानंतर मला तरी वाटतं काय सुळे साहेब आहेत, सुळे साहेबांचा तो प्लॉट बघितला आणि तिथे त्यांनी त्या शेतकऱ्याची एक हे घेतली, त्या शेतकऱ्याचा प परिचय करून घेतला, त्या शेतकऱ्याची माहिती घेतली, त्या शेतकऱ्याचा एक बाईट घेतला. तर त्याचा त्यांनी खूप सुंदर अनुभव कंपनीलासुद्धा शेअर केला आणि त्यांनी मलासुद्धा शेअर केला. तर अशा प्रकारे हे खूप गोमय जर बघितलं तर माझ्यासुद्धा खूपच जवळचं प्रोडक्ट असलेलं प्रोडक्ट आहे. माझ्या शेतकऱ्यांना मी माझ्या पोई गावामध्ये दीडशे एकर भेंडी आहे. दीडशे एकरमध्ये जवळजवळ एक तीस ते चाळीस एकर भेंडीला मी गोमय शेतकऱ्यांना देतो. सुरुवातीला एका शेतकऱ्याला दिलं, त्याच्यानंतर दोन शेतकऱ्यांनी घेतलं, आता जा जवळजवळ दहा ते बारा शेतकरी वापरतात. आणि त्यांचा आलेला अनुभव असा आहे की आमच्याकडं दोन हजार एकपासून भेंडी करतात. दोन हजार एकपासून भेंडी करत असल्यामुळं वारंवार तर तेच पीक कंटिन्यू होत असल्यामुळं त्याच्यामध्ये बऱ्याच प्रकारामध्ये बॅक्टेरिया, फंगस डेव्हलप होत गेल्यात. आणि सुरुवातीच्या रोपं ज्यावेळेस दुसऱ्या ते तिसऱ्या किंवा चौथ्या पानावर असतात त्यावेळी फंगसचा खूप मोठा अटॅक होतो आणि मर खूप होते. परंतु शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की गोमय जर वापरलं तर तो प्रकार खूपच कमी होतो. एव्हाना मी माझे शेतामध्ये कलिंगडाची लागवड केली होती, तर एक एकर कलिंगडामध्ये माझ्या पूर्ण प्लॉटमध्ये फक्त दोन ते तीन रोपं मॉर्टिलिटी झालेली होती. आणि टोटल प्लॉट हा ऑर्गॅनिक असल्यामुळं कलिंगडाची साईज मला थोडीशी लहान मिळाली, पण तो टेस्ट खूप चांगली मिळाली. तर असा गोमयविषयी खूपच चांगले रिझल्ट लोकांचे आहेत. सुरुवातीला मी फक्त दहा ते बारा बॅगा विकायचो, आता कमीत कमी दहा ते बारा गाड्या गोमय विकतो. तर हा लोकांनी लोकांनाच तोंडाने आपल्या किंवा आपल्या माझ्याकडे ते गोमयची मागणी करतात. मी पितांबरी कंपनीबरोबर जोडण्याचं एकमेव कारण असं की पितांबरी कंपनीचे बरेचसे प्रोडक्ट हे रेसिड्यू फ्री आहेत. रेसिड्यू फ्री असून ते नॅचरली धर्तीवर चालणारे प्रोडक्ट आहेत आणि त्याच्यामुळे त्यांचा रिझल्ट हा एक नॅचरली रिझल्ट येतो. आणि या प्रोडक्टपासून कुठल्याही प्रकारचं जमिनीला, निसर्गाला हानी नाही आणि त्यातून प्रोडक्टमध्ये येणारे जे रिफ्लेक्स असतात किंवा येणारे जे प्रोटीन्स असतात त्याच्यानेसुद्धा माणसाच्या शरीरावर कुठल्या प्रकारचा हानिकारक कुठल्याही प्रकारचा इफेक्ट न होत असल्यामुळं मला जास्तीत जास्त आवडणारे प्रोडक्ट म्हणजे पितांबरीचे प्रोडक्ट आहेत. इथे गोसावी साहेब साहेब सुळे साहेब, गायकर साहेब हे माझे मित्र जरी असले तरी हे ते मित्र म्हणून नाही, तर प्रोडक्टवर असलेला त्यांच्याकडनं येणारा रिझल्ट, प्रोडक्टमध्ये असलेला दम, याच्यामुळे मी त्यांच्या कंपनीबरोबर आतापर्यंत सात वर्ष मी त्यांच्याबरोबर काम करतो. ते वारंवार कंपनीमध्ये नवीन नवीन प्रोडक्ट आणून शेतकऱ्यांसाठी काहीतरी नवीन नवीन वेगवेगळे योगदान देण्याचं काम करतात आणि जास्तीत जास्त रेसिड्यू फ्री किंवा विषमुक्त खाणं शेतकऱ्यां शेतकऱ्यांकडून लोकांपर्यंत कसं पोहोचवलं जाईल किंवा लोकांना कसं मिळ मिळलं जाईल याच्यावर जास्तीत जास्त माझा विश्वास असल्यामुळं मी कंपनीच्या प्रोडक्टबरोबर जोडलेला आहे. पितांबरीचं हे जे मेल आणि फिमेल ट्रॅप असे ट्रॅप त्यांनी मार्केटमध्ये आणून एक सेंद्रिय शेतीसाठी किंवा रेसिड्यू फ्री शेतीसाठी त्यांनी खूप मोठं योगदान दिलेलं आहे. आणि याचं वैशिष्ट्य म्हणजे असं की आतापर्यंत मी तेरा ते चौदा वर्ष पे वेगवेगळ्या कंपन्यांचे प्रोडक्ट विकलेले आहेत फेरोमोन ट्रॅपमध्ये, परंतु यांनी आपलं मेल फिमेल ॲट्रॅक्टिव्हसाठी जे प्रोडक्ट मार्केटमध्ये आणले आहे, हे मला तरी वाटतं की हे एकमेव प्रोडक्ट आतापर्यंत असेल. आतापर्यंत फक्त मेल अट्रॅक्टिव्ह हेच प्रोडक्ट होतं आणि हे प्रोडक्टसुद्धा आणि एकच प्रोडक्ट सगळ्या पेस्टिसाईडसाठी चालणार आहे, हे त्याहूनपेक्षा मोठं काम आहे. तसं त्याने फर्टिगेशनमध्ये सुबार आहे, सुबार मर्यादा आहे, सुबार रुबाबदार आहे, अशासारखे प्रोडक्ट मार्केटमधून आणून, आणि हे प्रोडक्ट जरा इतर प्रोडक्टपेक्षा वेगळे आहेत. कुठल्या कंपनीचं नाव मी घेत नाहीत, परंतु पितांबरीचे प्रोडक्ट यासाठी चांगले आहेत की ते जमिनीमध्ये गेल्यानंतर किंवा रोपांवर गेल्यानंतर त्याचा कुठल्याही प्रकारचा साईड इफेक्ट जमिनीवर, जमिनीतल्या बॅक्टेरियावर, जमिनीतल्या उपयुक्त फंगसवर होत नाहीत. त्याच्यामुळे ते खूपच दर्जेदार प्रोडक्ट आहेत, जेणेकरून जमिनीची हानी होत नाही. असे प्रोडक्ट जर का शेतकऱ्यांनी वापरले आणि शेतकरी वापरून त्यांच्या शेतीस म्हणजे एक एक फक्त उत्पादन घेणं हा एक मूलभूत किंवा उद्दिष्ट न ठेवता दर्जेदार जमीन, दर्जेदार दर्जेदार माती, माती जर तुमची जिवंत असेल तर तुमची शेती जिवंत राहणार आहे आणि शेती जर जिवंत राहिली तर आपलं लाईफ सर्कल किंवा आपलं प्रोडक्शन सर्कल किंवा आपला शेती करण्याचा एक पर्टिक्युलर टाईम आहे तो वाढेल. नाहीतर आता बऱ्याचशा प्रकारे जमिनी ह्या खूप टणक माती एक दगडाच्या हिशोबाने होत चालले, त्यातल्या बॅक्टेरिया, फंगस, ह्युमस या सगळ्या गोष्टी संपल्यामुळं हल्ली शेती ही काही दहा ते पाच वर्षामध्ये आपण शेती करू शकत नाही, अशा प्रकारची शेती होत चाललेली आहे. तर माझा सगळ्या शेतकऱ्यांना आव्हान करेन की एक माझाच अनुभव नाही तर असा माझ्यासारख्या कितीतरी एक दुकानदार म्हणून नाही तर शेतकरी म्हणून सांगतो की शेतकऱ्यांचा कितीतरी शेतकऱ्यांचा शेकडो शेतकऱ्यांचा असा अनुभव आहे की गोमय गोमय हे प्रोडक्ट, पितांबरी कंपनीचे गोमय हे प्रोडक्ट वापरल्यामुळं जमिनीचे भुसभुस जे सुपीकता आहे ती चांगल्या प्रकारचं वाढण्याचं काम होतं, त्यातल्या ह्युमस वाढवायचं काम चालू चांगलं चालतं, उपयुक्त बुरशी त्याच्यामध्ये वाढल्या जातात आणि याच्यामुळं तुमचं शेतीसाठी जर लागणारं प्रोडक्ट जे तुमचे पितांबरी कंपनी तुम्हाला दिलेलं आहेत ते खूप भविष्याचा विचार करून तुम्हाला दिलेलं आहे, तर तुम्ही त्याचा वापर करावा आणि आपली शेती अशीच जिवंत ठेवण्याचं काम करावं असं मी सगळ्या शेतकऱ्यांना आवाहन करतो.